रामकृष्ण हरी. ज्ञानदीप ट्रस्ट संचलित ज्ञानदीप varkari bhajan मंडळ महाराष्ट्र समवेत सद्गुरू ब्रह्ममूर्ती शांताराम महाराज जाधव सामाजिक सेवा ट्रस्ट बोरी समवेत श्री कृतज्ञता ट्रस्ट महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या द्वितीय वर्षाचा कृतज्ञता सोहळा 2025 या सोहळ्यामध्ये सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अवर्णनीय कार्य करणाऱ्या समाजरत्नांचं आणि शिक्षक रत्नांचं आपण कृतज्ञता समाजरत्न पुरस्कार तसेच कृतज्ञता शिक्षक रत्न पुरस्कार या पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत. आपण त्यांना त्या सन्मानानं सन्मानित करण्या इतके मोठे जरी नसलो तरी देखील ते समाजाचे देणे लागतात आणि त्यांना आपण आपल्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करणं अति आवश्यक आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला त्यांच्याकडून नवनवीन अशा क्षेत्रांमध्ये कार्य करत असताना समाजाची बांधिलकी, धर्माची जोपासना आणि शिक्षणाची जोपासना या तीनही मूलभूत घटकांची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांना आपण प्रेरित करू शकतो. त्यामुळं कृतज्ञता सोहळा 2025 मध्ये 13 फेब्रुवारी 2025 ते 16 फेब्रुवारी 2025 दरम्यान 4 दिवस 4 समाजरत्नांना आपण पुरस्कारित करणार आहोत. गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी ज्या समाजरत्नांना आपण पुरस्कारित करणार आहोत ते म्हणजे माननीय श्री संतोषजी भीमराव ताम्हाणे, उद्योजक. तसेच दिवस दुसरा शुक्रवार दिनांक 14/2/2025 रोजी आपण ज्या व्यक्तींना समाजरत्नांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करणार आहोत ते म्हणजे माननीय श्री देवांशजी शरद नाईक, अध्यक्ष SB group. त्याचप्रमाणे तृतीय दिवस शनिवार 15/2/2025 रोजी ज्यांना आपण सन्मानित करणार आहोत ते म्हणजे आदरणीय श्री ममित शेठ विजयजी चौगुले, उद्योजक. त्यासोबतच दिवस चौथा सांगतेचा दिवस, त्या दिवशी आपण ज्यांना सन्मानित करणार आहोत ते रविवार दिनांक 16/2/2025 रोजी माननीय श्री शिवशंकरजी स्वामी, गोरक्षक. या चारही मान्यवरांनी सामाजिक तसेच धार्मिक क्षेत्रामध्ये अवर्णनीय असं कार्य केलं आणि या कार्याची प्रेरणा घेऊन पुढील पिढीला आपण या चारही दिवसांमध्ये ज्या समाजरत्न पुरस्कारांनी आपण सन्मानित करणार आहोत त्या सर्व सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी मी विनंती करतो की नवी मुंबईतील नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम varkari धारकरी सनातन धर्माला जोपासणाऱ्या सर्वच मंडळींनी या कार्याची दखल घेण्यासाठी आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही कळकळीची आग्रहाची नम्र विनंती. रामकृष्ण हरी.